मित्रांनो, औरंगजेब कबरीतून का काढला तुम्हाला माहिती आहे का? किंवा यापुढे पण काही दिवसांमध्ये अशाच पद्धतीचे हिंदू मुस्लिम विवाद इतिहासातून उकरून काढून आपल्याला मूळ मुद्द्यांपासून दूर कसं नेलं जात आहे याचं आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता या देशामध्ये शेतकऱ्यांवर 11 लाख कोटीचं कर्ज आहे असं सांगितलं जातं, पण ते माफ करण्यासाठी सरकारकडे पैसे नाही आहे किंवा त्याच्यावर काही दुसरा मार्ग काढण्यासाठी पैसे नाही आहे. आणि आत्ताच RBIचा एक रिपोर्ट आला आणि त्या रिपोर्टप्रमाणे मागच्या 10 वर्षामध्ये व्यापारी मित्रांचं 16.35 लाख करोड, म्हणजे शेतकऱ्यांकडे असलेलं पूर्ण देशातल्या कर्जापेक्षा 5,35,000 करोडचं कर्ज जे आहे ते माफ करून टाकलेलं आहे. आणि अशी माहिती येते आहे की हे 29 लाख करोडचं कर्ज आहे आणि हे हळूहळू हुशारीनं माफ करण्यात येईल. मग आम्हाला एक सांगा की शेतकऱ्यांनी, बेरोजगारांनी या सरकारचा काय बिघडवलं आहे की हे सरकार त्यांच्या मुळावर उठलेलं आहे? दुसरा एक आकडा आलेला आहे ट्रेड अँड कॉमर्स मिनिस्ट्रीचा, त्याच्यामध्ये स्पष्टपणे असं दिसत आहे की या क्वार्टरमध्ये मागच्या 3 वर्षाच्या तुलनेत 10.29% आपली निर्यात घटलेली आहे. 10.29%. गंमत नाही आहे हे. आणि याला दोन कारण आहे, आयाती घटली आहे आणि निर्याती घटलेली आहे. आणि ही घट जी आहे ही प्रचंड मोठी आहे. आता याचे अर्थ काय आहे? याचा पहिला अर्थ हा आहे की कच्चं तेल, क्रूड ऑइल जे आपण 87% आयात करतो ते झालेलं आहे स्वस्त. ते स्वस्त झालं, पण तुम्हाला भेटणारं डिझेल, पेट्रोल, गॅस, CNG हे स्वस्त झालं का? नाही. याचं कारण असं आहे की तुमच्यावर एक्साईज ड्युटी, सेस विविध प्रकारचे, infrastructure road cess, agriculture infrastructure cess, excise 3 रुपये 46 पैसे, 9 रुपये 56 पैशावरून 32-33 रुपयापर्यंत नेली होती. रोड इन्फ्रास्ट्रक्चर सेस 1 रुपयावरून 18 रुपयापर्यंत नेलेला होता. नवीन ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर सेस 2 रुपये 4.5 रुपये डिझेल पेट्रोलवर लावलेला होता. याच्यातून जवळजवळ 36 लाख करोडपेक्षा जास्त पैसे सामान्य माणसाच्या खिशातून काढले. मग कच्चं तेल स्वस्त झालं असताना असं का? प्रश्न आम्ही विचारतो की ज्यावेळेस $112 प्रति बॅरल होतं त्यावेळेस 3 रुपये 46 पैसे, 9 रुपये 56 पैसे आणि 1 रुपये रोड इन्फ्रास्ट्रक्चर सेस असं एक्साईज आणि सेस होता. तेव्हा तुम्ही म्हणत होते पेट्रोल 35 रुपयात मिळायला पाहिजे. मग आता लोकांच्या खिशातून हे पैसे काढणं का सुरू आहे? मरणाच्या सरणावर पाटी, पेन्सिल, पुस्तक, दप्तर सगळ्यांवर GST लावलेला आहे आणि या नुसत्या आपल्या हाडातून रक्त काढणाऱ्या टॅक्सेशनवर हा देश चालू आहे. नाही तर RBIला आपण पूर्ण बर्बाद केलेला आहे. आपल्या मित्रांना 16,35,000 करोडचं कर्ज जे आहे ते माफ केलेलं आहे आणि सातत्याने या गोष्टी ज्या सुरू आहे त्याच्यामुळे आयात जी कमी झालेली आहे त्याचा फायदा सामान्य जनतेला व्हायला पाहिजे होता, पण हे सरकार टॅक्स लावून आपल्या मित्रांचं कर्ज माफ करण्याचं काम जे आहे ते काम सातत्यानं जे आहे ते सुरू आहे. आता दुसरं काय झालेलं आहे? दुसरं हे झालेलं आहे की रशिया पण आपल्याला $50 प्रति बॅलरनी स्वस्त क्रूड ऑइल देत होतं.
आता आमचे प्रिय मित्र डोनाल्ड ट्रम्प मोदी साहेबांचे, त्यांनी सांगितलं की तुम्हाला आता ऑइल अमेरिकेकडनं विकत घ्यावं लागेल. आणि एलन मस्क यांनी जे म्हटलं की ते खटारा आहेत, F-35 plain काही कामाचे नाही आहेत, ते फायटर प्लेनसुद्धा जे आहे ते भारताला घ्यावे लागणार आहे. आणि रेसिप्रोकल टॅरिफची भीती दिली, म्हणजे तुम्ही आमच्यावर कर लावाल, आम्ही त्याच्यावर डबल कर लावू. म्हणजे तुमची अर्थव्यवस्था, तुमचं हे 100-150 कोटीचं लोकसंख्येचं जे मार्केट आहे ते आम्हाला चांगल्यात मिळालं पाहिजे. म्हणून इलेक्ट्रिक व्हेकल्सवरचा जो 115% जो टॅरिफ होता तो 15% मोदींनी खाली आणला. म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर डंका वाजून राहिला का? आपल्यावर टॅरिफ लावले, लोखंड आपलं, ॲल्युमिनियम आपलं, ते निर्यात होत नाही आहे, चायना मार्केट घेत आहे. आणि आपण तर इतक्या खाली आलेलो आहो की आताची परिस्थिती अशी झाली आहे की व्हिएतनाम वगैरे जे आहे तेही आपल्या पुढे आहे, चायना आपल्या पुढे आहे, बांगलादेश आपल्या पुढे आहे आणि भारताचा नंबर हा चौथ्यापर्यंत खाली आलेला आहे. चायना प्लस वनच्या पॉलिसीमध्ये, म्हणजे चायनाचा उद्योग आहे त्याच्या व्यतिरिक्त बाहेर न्यायचं असेल तर दुसऱ्या देशांमध्ये लोकांचं जाणं पलायन सुरू आहे, ते सुद्धा भारतात येत नाही आहे. माझी तरुण वर्गाला विनंती आहे, हा देश आपला आहे. We the people of India ही आपलं कॉन्स्टिट्यूशन म्हणतं. ते का म्हणतं? ज्या देशामध्ये कायदा सुव्यवस्था चांगली असेल, ज्या देशामध्ये वैज्ञानिक विचारसरणी असेल, शोध रिसर्च अँड डेव्हलपमेंटवर जास्त भर असेल, जिथे लोकांकडे पर्चेसिंग पॉवर असेल, खरेदी शक्ती असेल, त्याचाच डंका विदेशामध्ये वाजतो. धर्मांधतेच्या मागे लागणारे, धर्माच्या नावानं झगडे भांडणं करणारे, कायदा सुव्यवस्था नसलेल्या देशात, कायदा सुव्यवस्था नसलेल्या देशात कधीही इन्व्हेस्टमेंट येत नसते. याचा विचार तरुणांनी नक्की करावा आणि मग त्यांच्या लक्षात येईल की हे देशामध्ये काय सुरू आहे.